पितृपक्षातले पदार्थ एवढे असतात, बापरे, एवढं एवढं करून सुद्धा ताट भरून जातं. कारण आज आहे आमच्याकडं पित्र, त्याच्यामुळं हे तोरण लावलेलं आहे. 2-3 दिवसाच्या पावसाने आज उसंत घेतलेली आणि आज गुरुवारची सकाळ. तर आज आमच्याकडं कार्यक्रम आहे म्हणजे पित्राचं जेवण. अक्काला म्हटलं मी रांगोळी काढते आणि तिने काढली. आता मी रंग भरून देते, जाऊ दे. अक्काने काढलेल्या रांगोळीवर रंग भरून देते. का गं, तुला म्हटलं होतं मी काढते. अगं ते जरा
रेनो रना.
मी काढलेल्या रांगोळीमध्ये रंग भरून दिले. आज ऊन पडलेलं आहे मस्त. चला, ऊन पडलं म्हणजे कामं तरी होती. ही राहिलेली कामं माझी. आणि कालच आम्ही हे मिशोवरून मागितलं हे दारावरचं तोरण. हे जवळजवळ 200 रुपयाचं आहे. तुम्हाला कोणाला लागत असेल तर मी याची लिंक देते तुम्हाला. कारण आज आहे आमच्याकडं पित्र, त्याच्यामुळं हे तोरण लावलेलं आहे. तर कसं वाटलं? दूध पिऊन किती वेळ झाला मला सांगा. एवढं मी डिश भरून दिलं आणि दूध पिऊन मला असं वाटतं तासभर पण नाही झाला. लगेच म्याव म्याव करत आला. थोडासा आवाज आला का किती झोप येत असू दे की झोपेतून उठून येतच. आज मी तुम्हाला आहे ना खीर देणार आहे, खीर खीर देणार आहे. ही बाया पण जात नाही कुठं बाहेर. आता एवढी मोठीच्या मोठी. ए देणार आहे दूध, थांब आता अक्का घेऊन येऊ राहिली, दूध देते. नुसतं म्याव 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 डोकं उठवलंय. थोड्या वेळाने, थोड्या वेळाने थांबा, दूध आणायला गेली. आज खीर खायची ना तुम्हाला? खीर खीर. चला, मी आली आहे अक्काच्या घरी आणि आज पित्र आहे. मी ठरवलं होतं की हा सगळा स्वयंपाक मी करेन असं ठरवलं होतं. त्याच्यासाठी मी लवकर उठले, पण कसलं काही जो व्हायचा तो उशीर झालाच. आता किती वाजले? 8 वाजले आहे. अक्कानी बरीचशी तयारी करून ठेवलेली. कुकर लावलेला आहे, तिकडं भजीचं खालून ठेवलेलं वाटतं, इकडं मेथी आणि इकडच्या भाज्यासुद्धा कापून ठेवलेल्या. काय करायचं सांगा आता.
याचं घेते काढून. काय काय वाटून ठेवले?
हे काय जिरे रे?
सगळं टाकू.
ठरवलं तर होतं की आज सगळा स्वयंपाक मीच बनवते, कारण इनमिन किती 4-5 जणांचा होता, पण त्यासाठी मी लवकर उठली होती. पण कसलं काय, जो उशीर व्हायचा तो उशीर झाला आणि उशिरा पोहोचले तर बरंचसं झालेलं होतं. आणि हे काय एकठीनीच इतक्या लवकर झटपट 12च्या आत करणं हे काही शक्य नाही हे मला जाणवलं, कारण यासाठी दोघीजणी लागतात म्हणजे लागतातच.
याला पाणी सुटण्यापर्यंत ठेवते, जास्त थोडंसं घट्टच ठेवलंय.
तर माझी पहिली सुरुवात मदत झाली ती भजेपासून झालेली आहे आणि सगळं तळणमळणचं काम जे आहेत ना ते माझ्याकडं चालू होतं. आणि आज भरपूर म्हणजे फक्त कुरड्या, पापड किंवा भजीच तळायचे नाही, तर उडदाचे वडेसुद्धा तळायचे होते. ते पण काय एका बाजूला काढून ठेवलेलं होतं, भिजत होतं ते.
हे सर्व झाल्यानंतर मला ते पण दळायचं होतं किंवा आका दळण असं आमचं ठरलेलं होतं. तर मग पहिलं म्हटलं की आता हे ना काढून फक्त बाजूला ठेवते, कांदा नंतर याच्यामध्ये कालवते. पितृपक्षामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे एक थाळी आणखीन एक असते, ती म्हणजे शाकभाजी. शाकभाजी म्हणजे 5 पद्धतीचे याच्यामध्ये भाज्याचा समावेश असतो. याच्यात भेंडी, डांगर आणि ही जी गवर आहे ना याचे असे देठं काढलेले असतात, हे मोडायचं नाही असंच असतं. ही मेथी आणि हे कारलं. तर आई ना ही सर्व प्रत्येकाची ना आता भाजी करून घेईन एक एक करून. तोपर्यंत मी काय करते, कांदा चिरून घेते. कांद्याचीच भाजी करायची ना का?
एकच कांदा.
हे जे पितृपक्षातले पदार्थ एवढे असतात, बापरे, एवढं एवढं करून सुद्धा ताट भरून जातं. आता भजे करते, तर कांदा घेते कापून, कांद्याचेच करू म्हटलं. चला आता घेते भजी करून, कुरड्या तळून. इकडे घेतलाय कांदा कापून. ज्यावेळेस भजे तळायला घेतले त्यावेळेस लक्षात आलं की भजे खूप झालेले आहे. आणि कसं आहे, पितृपक्षामधले थाळीच एवढी पूर्ण भरून जाते, एवढं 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 म्हटलं ना तरी त्या एवढ्या एवढ्यानी पोट भरून जातं. त्याच्यामुळं तरी पण आका म्हटली की नाही म्हणे की थोडंसं जास्त राहू देस म्हणे, हे भज्यांचं ते वाटू राहिलेलं आहे कमी. आणि मग काय <laughs> तर मग मळलं आणि ते म्हणजे भिजवलं आणि मग त्याच्यानंतर मग ते मी पहिले भजे करून घेतले, म्हणजे कुरड्या तळून घेतल्या, त्यानंतर भजे करून घेतले आणि त्यानंतर मग उडदाचे वडे राहिले होते ते पण तळून घ्यायचे होते, पण ते अजून नंतर तेही झाल्यानंतर तळणार होते. मी आल्यानंतर अक्काने तेवढंच नाही म्हणजे आळू वडेसुद्धा काय केल्या ते वाफून ठेवलेल्या होत्या. आणि मग म्हटलं आता हे सर्व तळून झाल्यानंतर आळू वडेसुद्धा काय करते,
छानपैकी कुरकुरीत असे तळून घेते. आता तिथीनुसार आमचा हा पित्राचा दिवस हा आजच होता. म्हणजे आज सगळं स्वयंपाक वगैरे करून पहिलं जे ताट आहे ते कावळ्यांना द्यायचं, त्यानंतर मग जे उपास करू असतात आपण ज्यांना बोलवलेलं असतं त्यांना पण जेव घालायचं, त्याच्यानंतर आपण जेवण करायचं. तर हे आता म्हणजे लहानपणापासून पाहत आलेलं आहे आणि त्याच्यामुळे कसं ह्या सर्व गोष्टी तोंडपाठ पण झालेल्या आहे. जेवणामध्ये काय काय पदार्थ आहे हे सुद्धा आता चांगलं तोंडपाठ झालेलं आहे.
चला आता आकाची कढी पण झाली. आणि इकडं काय केलं आहे ग? पाटवडे असतात त्याचा रस्सा केला केलेला आहे, ते झाकू झाकू ठेवलेलं आहे. शाकभाजी, भात, वडे, ही आळूवडे तळलेले आणि हे तळलेलं सगळं तळण.
वडे.
खीर करते ना आता मग
पातोड्या.
आता ज्या त्या भागामध्ये कशा कशा पद्धतीने हे पदार्थ केले जातात हे मी बघितलं, सगळ्यांचे बघितले. आमच्या भागामध्ये कसे केले जातात हे पण दाखवते. आता ही पाटवडी कशी बनवते आई हे तुम्हाला दाखवू राहिलेले आहे आणि त्यानंतर खिरीचा पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे.
चपात्या नाही का?
तेच ना.
आता यामध्ये जे काही जिन्नस आहे तिखट मीठ सगळं तेलामध्ये टाकून त्यानंतर मग हे बेसन पीठ टाकून आई लाटण्याने ढवळून घेत आहे. म्हणजे त्याचा गोळा बनवायचा आहे आणि तो गोळा बनवल्यानंतर मग एका ताटावर तेल घेऊन त्याला थापायचं पण आहे. मग त्याच्या वड्या पाडायच्या. तर त्या वड्या कशा पाडते मी तुम्हाला दाखवते.
पालथं ठेवलं आहे, ताटाला तेल लावले आणि गरम गरमच करून घ्यावं लागेल. पाणी देऊ का? चल, त्या दिवशी तू माझ्या हाताखाली देत होती, आता मी तुझ्या हाताखाली देते. दे वरून टाक, खोबरं पण टाक वाटलंस, टाकायचं
खाऊच लागत बस टाक. हावरे टाकायचं ना?
मग टाक हावरी.
का?
पाटवडी कशी मस्त सजली पाहिजे ना, आहे की नाही? म्हणून त्याच्यावर अशी कोथिंबीर टाकली, त्याच्यावर मग हावरी टाकणार. आणि हे पीठ आहे ना इतकं गरम असतं ना, ते असं म्हणजे गरम गरमच थापावं लागतं.
आणि असं सजवण्यासाठी मस्त असं छान दिसतं. तर याच्यामध्ये हावरी आणि कोथिंबीर वरून टाकलेली आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान झालेलं आहे.
आता याच्या वड्या पाडायच्या. सुकलाय
कुकडे होते ना.
नाही ना, मी वड्या पाडते लगेच काढायच्या नाही, अशा वड्या पाडून ठेवायच्या.
आता मी म्हटलं ते वड्या पाडून ठेवते आणि नंतर मग कसं आहे ते सुकायला ठेवते, पण नंतर आहे ना
असं मग काढून घ्यायचं. आणि ही भाजी आहे बरोबर काळी रस्सा भाजी मी आता दाखवली, त्याच्याबरोबर खायचं. चला माहिती आहे सगळ्यांना पित्राचं.
सहजरित्या एक एक वडी निघायला लागली आणि मग मी म्हटलं की जाऊ दे आता काढून घेते आणि चाळणीमध्ये छान सुकून जाईल ना, म्हणजे खालून छान अशी जाळी जाळीदार असल्यामुळे हवा लागण आणि छान अशा राहतील. मग सगळ्या काढल्या मी.
तर बघा ही पाटवडी. याच्यानंतर खीर बनवायची आहे. तर खीर सगळी संपूर्ण दाखवते मी तुम्हाला रेसिपी. चला आता आपण खीर करायला सुरुवात करत आहोत. हे आहे काय केलं, हे तांदूळ जे आहे ते धुवून मस्तपैकी भाजून मग बारीक वाटलेलं आहे मिक्सरच्या याच्यामध्ये. आणि त्यासाठी लागणारं हे किसमिस म्हणजे मनुके आणि हे काजू बदाम आहे. आता साखर इकडं दूध घेतलेलं आहे आणि आता आपण खिरीला सुरुवात करणार आहोत. वेलची कुठे का? आता ही आहे वेलची आणि साखर एकत्र वाटून घेतली आहे आणि आता आपण सुरुवात करणार आहोत. तर तसं प्रथम कढईत तूप टाकायचं आहे. त्यानंतर हे सर्व जे मनुके बदाम जे आहे ते सर्व काय करायचे आहे, तळून घ्यायचे. आता त्याच्यातच तिने काय केलं, जे तांदळाची पिठी होती ना ती भाजून घेते.
पिठी म्हणजे खूप बारीक नाही, असं थोड्याशा कण्या कण्या पाहिजे त्याला.
दूध तिकडे. आता यामध्ये दूध टाकायचं आहे आपल्याला. आता याच्यातल्या तांदळाच्या कण्या मस्तपैकी आता शिजून मस्त अशी खीर होईन. अजून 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 राहिलेलं आहे, साखर टाकायची आहे. तर आता याला पहिली उकळी येते. आणि यात मेन म्हणजे खोबरं, खोबरं पण टाकायचं आहे. तर खोबऱ्याचं किस केलेलं आहे अक्काने आधीच.
आता यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे, भरपूर टाकली वेलची पूड, छान स्वाद येण्यासाठी. जायफळ पण टाकते ना.
जायफळ
आता ह्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने झटपट अशी खीर झालेली आहे ना. आता काही नाही टाकायचं,
लय घट्ट झाली का?
अजून टाक, कारण तांदूळ आहे ना त्याच्यात. तर पूर्ण अशी ही दुधाची अशी पूर्ण ही दुधातली तांदळाची खीर. याच्यात आपण पाण्याचा बिलकुल अंश टाकलेला नाही आहे, पूर्णच्या पूर्ण दुधाची केलेली. तर चला तुम्हाला ही रेसिपी दाखवली मी. हे जे पडलेले भांडे आहेत ते घेते घासून मी, तेवढंच सगळं हलकं होईल. आणि यानंतर राहिलेलं आहे फक्त सगळं झालेलं आहे, फक्त काय राहिले, चपात्या राहिल्या आहे की नाही अक्का? चपात्याच राहिल्या ना. हां, तर चला मी सगळं आता हे बाकीचं आवरून घेते. 10 वाजलेले आहे. मी म्हटलं होतं तिला की मी पीठ बीट मळून ठेवते, पण ती म्हणे नको ते लई सैलसर होऊन जातं, इतके काही घाई नाही आत्ताशी. तर 9:45 वाजले, येईल नंतर करता. चला सगळं झालेलं आहे. तशा पद्धतीचा हा पित्राचा स्वयंपाक.
कावळ्याचा पत्ता नाही.
चला सगळं आता जेवढं जेवण बनवलेलं आहे तेवढं कावळ्यांसाठी आता आणलेलं आहे. चला आता पावसानंतर तर वातावरण सगळं पावसानंतर दाखवते बघा. सगळी हिरवी हिरवी झाडं, किती झाडं आहे की नाही आमच्या इथं. चल ते मुश्किल त्याने पेटणार. आता कावळे कधी येतील? चला कावळ्यांसाठी आता ठेवलेलं आहे तिथं ताट आणि पाणी पण ठेवलेलं आहे. आता त्यांनी घास घेतल्यावर मग आता कावळे काय येऊ नाही राहिले म्हणून आता हे गाईला नैवेद्य ना ग का नाही, तेव्हा कावळे दिवसभर कधी ना कधी राहत्या, नाही तेव्हा नसतात. पण आता आजकाल दिसूच नाही राहिले, उन्हाळ्यापासून कावळे नाही आमच्या इकडं, त्याच्यामुळं काय सगळा स्वयंपाक झालेला आहे. चला आता उपास करू जेवले आणि ताट केलेलं आहे.
अक्का जीव राहिली तिथं आणि मी ताट घेतलं आहे वाढून. तर बघा, ताटामध्ये सुद्धा मावत नाही एवढे पदार्थ आहे. आता हे सगळं खायचं आहे. तर सगळ्यांकडं पित्र सगळीकडं सारखंच असणार आहे. शाकभाजी, चपाती, कुरडया म्हणजे तळणमळण कुरडया, हे याचे वडे, उडदाचे वडे, आळूवडी, भजी, कढी, रस्सा, पाटवडे, भात. भात मी एवढाच घेतला, खीर. चला, आता घेते जेवण करून.